महापालिका कामगारांवर होणारा अन्याय दूर करण्यासाठी भारतीय जनता पार्टी पुरस्कृत अटल कामगार संघटनेचे उद्घाटन आज करण्यात आले. kalyan पूर्वेतील तिसाई मॅरेज हॉल या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडला. kalyan पूर्वेच्या भाजपा आमदार सुलभा गायकवाड यांच्या हस्ते अटल कामगार संघटनेचे फलकाचे अनावर करण्यात आले. यावेळी भाजपा जिल्हा अध्यक्ष नंदू परब, माजी जिल्हा अध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी, माजी नगरसेवक अभिमन्यू गायकवाड, युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष वैभव गायकवाड, अटल कामगार संघटनेचे अध्यक्ष अमित गायकवाड, भाजपा पदाधिकारी नितेश म्हात्रे, यशोदा माळी, वंदना मोरे, रितेश खराटे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. तर कामगार संघटनेचे रोहन पाटील, वीरेंद्र चव्हाण, विपुल गायकवाड, अजय थाले, ज्ञानेश्वर भोईर, सुशांत पाटील आदी पदाधिकारी आणि कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेली अनेक वर्ष घनकचरा कर्मचारी kalyan डोंबिवली महानगरपालिकेत कार्यरत होते. कोविड काळात देखील या कर्मचाऱ्यांनी अखंड सेवा सुरू ठेवली होती. असे असताना घनकचरा विभागात नवीन कंपनी आल्यानंतर या कर्मचाऱ्यांना कामावरून कमी करण्यात आले. यानंतर या कर्मचाऱ्यांनी भाजपाचे अमित गायकवाड यांच्याकडे धाव घेत आपली व्यथा मांडली. यानंतर अमित गायकवाड यांनी ही बाब भाजपा आमदार सुलभा गायकवाड यांना सांगत या कामगारांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहत भाजपाच्या वतीने सर्वतोपरी मदत करत नवीन कंपनीत देखील या सर्व कामगारांना रुजू करण्यात आले. त्यासाठी या अटल कामगार संघटनेची स्थापना करण्यात आली असून यापुढे देखील कामगारांच्या पाठीशी ठामपणे उभं राहू असे अध्यक्ष अमित गायकवाड यांनी सांगितले. तर आपल्यासाठी आज आनंदाचा दिवस आहे, कारण केडीएमसी क्षेत्र स्वच्छ सुंदर ठेवण्याचं काम हे कामगार करत आहे. कोविड काळात देखील या कामगारांनी कामे केले. असे असताना या कामगारांच्या कामावरून काढून टाकण्यात आले. यानंतर भाजपाच्या वतीने पाठपुरावा करून या कामगारांना कामावर घेण्यात आले. यासाठी भाजपा प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी देखील मदत केली. या संघटनेसाठी शुभेच्छा असल्याचं यावेळी भाजपा आमदार सुलभा गायकवाड यांनी सांगितले.
या संघटनेसाठी आणि या जे आपल्या जो उत्साहाचा आनंदाचा दिवस बघतोय, खरंच खूप म्हणजे कौतुकस्पद वाटतं की आज आपण हा आजचा दिवस आज साजरा करतोय. कारण kalyan डोंबिवली आणि जे तुम्ही स्वच्छ आणि सुंदर ठेवायचं काम करता, कारण कचरा हा आपल्या परिसरात असला की स्वच्छ किंवा सुंदर दिसत नाही, पण तुम्ही जेव्हा तिथली स्वच्छ करता म्हणून आपला परिसर हा सुंदर दिसतो. तर हे काम तुम्ही करत असता आणि जेव्हा कोविडचाही काळ होता त्या वेळेस तुम्ही सर्व काम करत होते, म्हणून मला त्याचा खूप हे वाटत होता. कारण माझी मुलं ही कोविडमध्ये आम्ही घरात बसल्यानंतर काम करत होती आणि आपण फळं आणू दे का किराणा आणू दे, भाज्या आणू दे, ते स्वच्छ करून धुवून घेत होतो, पण तुम्ही बाहेर जाऊन तिथे कचरा उचलत होते. त्यासाठी मी म्हणजे प्रयत्न करणारच की माझ्या मुलांना कामावर घेतलंच पाहिजे. त्यासाठी मी आज ते त्याचं उद्घाटन केलं त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना मी अभिनंदन करते.
आणि असेच एकजुटीने राहा, एकमताने राहा की तुम्हाला कोणीही कुठे अडवू शकणार नाही. एवढंच मी बोलून दोन शब्द संपवते.
आज अ, जे घनकचरा कामगार आहेत अ, ते बऱ्याच अ, महिन्यापासून त्यांना नवीन कंपनीमध्ये वर्ग करण्यासाठी अ, नवीन कंपनी ही त्यांना वर्ग करून घेत नव्हती. असे असताना अ, रोहन पाटील असतील आणि त्यांचे सहकारी असतील हे माझ्याकडे आले की आम्ही करोना काळामध्ये अ, चांगल्या प्रकारे काम केला आणि तरीसुद्धा आम्हाला नवीन कंपनीमध्ये वर्ग करून घेत नाही. ही बातमी मला कळताच मी आमदार सुलभाताई यांच्याकडे गेलो, वहिनीकडे गेलो. वहिनीने सांगितले आपण यांचं कोणत्याही प्रकारे यांना वर्ग करून घेऊ आणि खरंच त्यांच्या प्रयत्नांना यश आला आणि आज अ, भारतीय जनता पार्टी पुरस्कृत अटल अ, संघटना ह्याचं अ, उद्घाटन झालं आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.